श्री स्वामी समर्थ मित्रांनो, आज मी तुम्हाला अशी गोष्ट सांगणार आहे की ज्याने तुमचा bank balance तुम्हाला वाढवता येईल. तुमच्या आयुष्यात असं होतं का, थोडेफार पैसे साठले की लगेच काही ना काही खर्च निघतो आणि प्रसंगी आपल्याला ते पैसे खर्च करावे लागतात व बँकेत शिल्लक रक्कम राहत नाही. पण जर शिल्लक रक्कम राहावी असे वाटत असेल तर तुम्ही हस्तसामुद्रिक शास्त्रानुसार ही गोष्ट पडताळा, तुमच्या हातावरची रेषा पडताळा आणि त्यावरचे उपायही करा. आता सामुद्रिकाच्या दृष्टिकोनातून आपण तर्जनी म्हणजे अंगठ्याजवळचे बोट व अनामिका म्हणजे करंगळी, मधले उंच बोट यामधले बोट या दोघांची उंची पहा. म्हणजे कळाले का की अंगठ्याजवळचे बोट आणि करंगळीजवळचे बोट, तर्जनी आणि अनामिका या दोघांची उंची पाहायची आहे. जर तर्जनी अनामिकेपेक्षा उंच असेल तर आपण जे मिळवता ते खर्च करण्याची आपली प्रवृत्ती आहे. जर अनामिका उंच असेल तर आपला खर्च आपल्या कमाईपेक्षा जास्त असून त्यासाठी आपण उसनवारी करून तो खर्च भरून काढता. त्यावेळी त्यासाठी आपणास असा कर्जाऊ पैसा सहज उपलब्ध होतो. तसेच अंगठ्याच्या मुळाकडे पहा आता, तेथे असणारी रेषा, अंगठ्याच्या मुळाशी असणारी रेषा यवयुक्त असेल किंवा साखळीयुक्त असेल तर आपला bank balance राहणार नाही. आपण बँकेत ठेवाल, प पैसे ठेवाल, परंतु प्रसंगी आपली शिल्लक घटत जाईल. अशा आर्थिक अडचणींवर उपाय आहे का, हा प्रश्न तर आधी पडला असेल तुम्हाला. तर होय, यावर उपाय आहे. आपण मंगळवार किंवा संकष्टी व्रत करावे, हनुमान चालिसा वाचावी, मंगळाचे स्तोत्र आठ वेळा पठण करावे दर मंगळवारी, पोवळे रत्न वापरले तरी चालेल. चार मंगळवारनंतर निश्चितच अनुभव यायला चालू होईल, तुमच्याकडं पैसे साठायला चालू होतील, तुमचा bank balance वाढायला चालू होईल. नक्की करून पहा. श्री स्वामी समर्थ.